आता निघालोय आम्ही गुढी घेऊन, मी, सागर, दाजी. तर थोड्या वेळात आता सडकाला लागायचे डांबरीला. हे मधनं चाललोय, अजून डांबरीला काही गेलो नाही. मस्त असं आम्ही दररोज इथं आणून पाणी मिठ्या पाजायचो त्या पाण्यावर. सागर चाललाय मोर. सागा जरा इथं टँकरचं पाणी, म्हणजे टँकर भरून जात्यात.
आई या बघ इथून.
ते ओला झालाय घसरा बिसरा ना गोडा दमाने वडा हाय ना व्यवस्थित बिराडा. नको पाडू नका व.
आई माझ्या मागं या.
छावाय बाळा घसरशील तुम्ही. हा ना, हो हो हो, हळूच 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 सागा चल तू मोरच. हो हो हो, दमाने येऊ द्या, दमाने. पडायचं म्हणजे काय होतं, एखादं वाढायचं बी बिया एखाद्याची, म्हणलं वाढायचं बिया. हो, हे असा ओला झालाय जागा, चिकोल झालाय रस्त्याला. होय
आई बोला टिपत लांब घ्यायला लागलं. हा, लांब घे त्यांना.
चल तू मोर चल बाळा, नको उड्या मारू.
रस्त्याला चालायला.
सागा आता तुला गोड्या बसायला लागेल बाबा.
हा, बस.
हा डांबरीला.
ओय, आई मला पण देणार ना?
हा हा देणार ना.
खरंच देणार ना? खाया. मला असं.
हा
देणार बस. असं होता.
काय देऊ तुला?
बदाम.
बदाम ना, सागरला बदाम शेक खायचा आहे. आणि मग मला बोली केली की मला दिला तरच गोड्या बसणार मी. तर म्हणलं देते बाबा चल, पण गावला पाहिजे मोर आम्हाला.
आठवण काढतात दरवेळेला.
आमची का काय म्हणतात
हो, आणि कायम चालूच तुमचा सगळं रोज बघणं आहे.
चा होय.
हा, ती तुला वेफर्स भेटली का? पप्पा दिली का तुझ्या?
हो दिली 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 दिली.
मागच्या वेळेला आली होत्या तेव्हा आम्ही पोरीने दिली होती हो त्याला कुरकुरे ते.
होय पुरी बघतात का?
हा. हा, माझी पोरगी आहे, बायको बघते, आम्ही सगळे घरातले.
अरे बाबा, हा का, चला मग चला चला.
हा हा, चला चला.
थांब बाबा बाबा सगळं सगळं
मागच्या वेळेला भेटलो ना स्टेशनच्या इथं.
चालन चालन. आपलं सबस्क्राईब दादा पण भेटलं होतं, तर ते म्हणतात आमच्या पोरीला ताईला भेटायचंय.
बिराडा गेली पुढं आणि आता अर्चना आणि मी निघालो मेंढरा घेऊन दोघ जण. किसन आता बिराड पोचलो ना परत येईल माघारी मेंढरा नेऊ लागायला, कारण रस्त्याने मेंढरा न्यायची ते. आता कोकणातली कोकणातच चारणी आहे आमची. म्हणजे आता आम्ही पनवेल भागातून पाताळगंगा नदीच्या खोऱ्यामध्ये निघालो. तिकडं जरा नदीच्या कडे चराय भेटतं किंवा मग तिकडे जरा शेत मोकळे असते. तर ओ आता वाजत आहे 10 वाजल्या.
आज म्हणजे लवकरच उठून सगळी तयारी केली, त्यामुळं आज ह्यो आमचा 15 ते 20 किलोमीटरचा प्रवास आहे आजचा. लागले आता मेंढर रस्त्याला. अर्चना बोला होती पुढं, मी आहे माग. संध्याकाळपर्यंत आपल्याला पुढच्या मजलीवर पोहोचायची.
मस्त आहे ना?
एक नंबर आहे.
गार आहे ना?
गार आहे.
सागरचा गालाच घ्या. सागर प्याला तू सगळा? कसला लागला? काचाचा गालाच ह्या फुटन वा छान लागला ना? कितीला आहे हो? माहित नाही.
विसरलं नाही ना.
आता माझा पण पिते मग काय पिवायचा का मी? चांगला लागला ना? छान लागला ना? हो हो.
आता आम्ही हवेला आलोय, अजून बरंच लांब जायचे.
आता चाललंय आमचा रस्ता करायचं. हात करा, हात करा, वडवा थोडी मोर. फळांचा वास लय भारी आला हो. मोरा वाज्या गाडीच्या मोरा वाढत्या.
मावशी रस्ते शूटिंग काढते का घोड्यांची काढते?
रस्त्याची बी काढते, घोड्यांची बी काढते.
घोड्यांची पण काढ आणि रस्त्याची पण काढ.
बर बर बर. हा गाठा दावायला. अशा गाड्या उभ्या राहिल्या की बिराडा गुत्त्यात या. थोडस धडाकलं तरी तिथं. दाजी जरा बाटली भरून आणाय गेलो तिथनच का तर मग पुढं बी पाणी नाही, लगेच घर नाही, कारण आपलं दरवर्षीच माहिती असल्यामुळं पुढं आम्हाला अंदाज आहे की पाणी प्यायला भेटायचं नाही. दाजी म्हणलं पियापुरती एक बाटली भरून आणतो आपली, आणि जर कोंबड्या एमड्या सोडल्या तर कोंबड्याला बी पाणी लागल. आता कोंबड्या राती कवा डाललेल्या अजून त्यांना पण मग ताना लागल्या तर गेल्या गेल्या सोडायला लागते, तर त्याच्यामुळे मग बाटली पण भरून आणाय गेल्या ते दाजी. दाजी गेलो होतं बाटली भरून आणायला, तर तिथं काय पाणीच नाही गावलं. मग मोर आल्यावर पाणी गावलं ना दाजी? पाणी म्हणलं तिथं फाट्यावर नाही ना गावलं. मग एक ठिकाणी बटी होती, इट बटी, ते इट बटीवर परत पळत जाऊन आणलं.
आता परत पाणी प्यायला नेला इथं जेवा लागन जिथं आता भेटलं तिथं. मग वापरायला होतं गावान तिथं, पण पियासाठी आम्हाला आता आम्ही पाणी आणलं तिथं यायला लागन. चांगलं 2-3 किलोमीटर अंतर आहे त्या पाण्याचं. आता आम्ही जायचंय त्या पाण्यापासून बरंच लांब आहे. आता फार 1 वाजाय आली या. अजून किती टाइम लागतो यानं, पुन्हा तिथं जागा गावतो नाही गावतो ते पुन्हा काळजी, जागा बघायला लागन बसायला. ते जिथं आपल्याला गावात काडे, त्याच्यामुळं मग जाग्याचं पण नाही अजून नीट नियोजन, ते पण चौकशी करायला लागन आम्हाला. त्याच्यात जागा आमचा बघण्यात आणि रोखण्यातच तास दीड तास जातो, कारण इकडं वड तिकडं वड इकडं वड तिकडं वड. सबस्क्राईबची आपल्या गाडी होती. हे असं रस्त्याने चालताना आपल्याला नसतं बोलायला, पण त्या बिचाऱ्या आपल्याला उभं राहून आपल्या सोबत बोलत्यात. तर चालता चालता मागून बी गाडी आलत्या, त्याच्यामुळे ते चालता चालताच बोलले आपल्याला. आता इथं बिराडा आल्याच्या नंतर सगळा बोजा आम्ही खाली घेतला आणि दाजींनी एक डबडं पाण्याचं भरून आणून दिलं प्यायला. आता मेंढरा का गेलं निघून. आता हे बोजा सगळा मला गोळा करून वर माचुळी मांडून घ्यायचा आहे सगळा व्यवस्थित. अजून कोंबड्या सोडल्या नाहीत, कोंबड्या पण सोडायच्यात. कोंबड्याला बी जरा पाणी ओतून सोडायला लागते ना आता. मस्त असं ते एक झाड आहे बारकं, त्या झाडाच्या सावलीला सागर बसला या. कोंबड्या इथं सावलीला मांडल्या डालगे कोंबड्यांची. आणि बिराड त्या तिकडं पड्याला पाडले, कारण इथं जरा जागा आहे तर पोरं बिरं खेळायला येतात म्हणून मग त्याच्यावर नाही बिराड दिलं, तिकडं पटांगणाला दिलं या. खासदार पण सावलीला बसलाय, वाघ्या आहे तर बसलाय झाडाच्या खोडात.
काय असं शॉर्टकटच्या रस्त्याने आम्ही पुढं आलो. आता इथं परत रस्त्याला लागून आणि का जायचं पुढं.
बरोबर आला किसन.
हा.
मीडिया रस्त्याला लागायच्या.
हो, मीडिया कोण आले काय?
हे काय कोण आणल्या मधनं शॉर्टकटने जरा. मग पोचवली बिराड.
बिराड पोचावलं, पाडलं पाणी, एक बा डबकी आणून दिली.
हा.
मग आलो, पाणी बार इथनं नेलं ते म्हातारी.
होय. किसन आम्हाला इथं आता गाठा आला खिंडीच्या पुढं. आम्ही आता खिंडीच्या पुढं आलोय. गावला ना जागा? बरोबर गेला माझा.
हा.
काय भेटलं होतं तुला?
फटफटी गावली.
माझा?
हा, होईल ना बरं तर.
आता मस्त असं माचळी मी बिराड लावून घेतलं. आखा चारी गोड्याचं बिराड हे कोण कोण आखा पसारा झाला होता. खाली घेतल्याच्या नंतर आख्या रानात बिराड झालतं, म्हणजे सगळं गोळा करून घेतलं. आणि पहिल्यांदा 2-4 खेपा पाणी आणलं, का तर पाण्याला लांब जायचं होतं. मग म्हणलं पहिल्यांदा पाणी भरून घ्यावं, का तर मग कोंबड्या सोडल्याच नाही मी. कोंबड्या सोडल्या असत्या तर इथं कुत्री इथं, आणि जर कोंबड्या लांब गेल्या तर मग कुत्री गपकुनी धरत्यात ताणत्यात या, का तर लांबच जायना तर ह्यांना बियायनातच. चांगली 10-12 कुत्री तिथं. खांडवाची खांडवा आला होता. तर म्हणलं कोंबड्या जर तुटाक बिराडापासून गेल्या तर कुत्री तिकडची तिकडंच मारत्यानं आणि ही बिराडावर बसून राहत्यानं. ह्यांना तपास लागायचा नाही ह्या कुत्र्यांना. ही हाय तर मग दोन्ही बी बिराडाव, पण कोंबड्या चरत चरत लांब जात्यात अशा फिरायला, सोडल्या की मोकळ्या सोडल्या सोडल्या, कारण बरंच उशीर डालून त्याच्यामुळं मग म्हणलं तुटाक जाते ना म्हणून सोडल्या नाही. मग आता कोंबड्या सोडणार आहे. पाणी भरलं 7-8 खेपा चांगले, 6 खेपा पाणी आणलं मी दूध हांड्याने, आणि सगळी भांडी भरून घेतली. बघुलं, बादल्या, गमेली, डबडी सगळे हांडं भरलं. आता कोंबड्या सोडून घेणार आहे. आणि परत गोड्याला बी पाणी पाजायचे अजून. गोडी सकाळीच पाणी पाजलेली इथं बिराडाव, तर आता इथंच पाणी आणून डोक्यावर पाजायला लागन मला, पण तेव्हा थोड्या वेळाने पाजणार आहे. आता पहिल्या कोंबड्या सोडणार आहे. आणि जरी नाही तिकडून आणून पाजलं तरी आपलं बिराडाव मी भरलेलं पाणी पाजायला लागन मला, का तर मग बिराडापासनं बी एकटं बिराड ठेवून लांब जावायला जमत नाही, का तर सागर आहे, मग सागर बी माझ्या मागं प्रत्येक खेपाला येडं घालतो, म्हणून मग आता सागर बी येडं घालून मग पाणी भरलं. सागर काय मोकळा काय म्हणतात ना, गोड मेलं वजाने शिंगरू मेलं या पाट्याने अंग तशी तार आहे सागरची, प्रत्येक खेपाला मागं मोरं करतोय.
बरीच आजची मजल मोठी होती आणि अजून पण इथून पुढं जायचे आपल्याला. तर चांगलं चारा भेटलंय. किसन तर बसलाय. अर्चना जरा म्हणली भूक लागली या, तर ती म्हणली काहीतरी घेऊन येते. तर त्या फाट्यावर घेऊन येते मागच्या कॉर्नरवरून. अर्चना पण आली. काय भेटलं अर्चना?
केळ आणली केळ.
होय, केळी भेटली का? <laughs> दुसरं नाही काय भेटलं?
नाही.
किती आणली?
एक डझन.
मग काय सकाळी भाकर
मी तर अर्धीच भाकर खाऊन आले. मला चालवायला गाळात झाला माझा.
सकाळी काय भाकर लवकर खाली नाही आम्ही. किसन तर दमला, किसनचा डबल यार पडा झाला.
डबल मग काय लांब मोठं रनिंग झाले आज माझं.
<laughs> बिराड पोचून परत माघारी आला, परत निमित्त
कोकरीन बिकरी
परत मेंढरा बघा
आमच्या बरं चालतोय.
दमली ना, कोकरीन बिकरी दमली.
हा हा ना, बारकरी सराय पण चांगला गावला.
मग काय
येताना समजा गावली गाडी मला, तर परत माग येताना परत त्यो पाय वाढली ना रनिंग.
हम्म
आणि
हम्म
किती वाजले आता?
आता 4 वाजले,
हम्म
चार ना?
4 वाजले, 4. वडापाव नव्हतं नाही तर.
नाही. ए इथं मुंग्या येतं वाटतं लाल.
वडापाव काय
हा
मुंग्या येतं लाल.
चावल्या काय?
चावल्या नाही, अंगावर आलत्या.
नाही मग तिकडून आणल्या तिथं ना मग एक.
नाही. फासावलं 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 बायाने.
हा किती दिली? एक कमी दिलं.
11 दिले.
<laughs> एवढ्याला केळं नाही.
हम्म.
हा मा काढले बार केलं केळं सोल तर. हा? आला का वाडा?
आला ना,
<laughs>
चाललाय आता स्वयंपाक.
काय करायचे कोरड्याच?
आता कोरड्यासाला काढल्यात बोंबलाच्या खांडक्या. आता बोंबलाच करायचंय जरा रसपाट.
होय, काय गडबडीला बरे आहे ना तारमळीला.
हो हा ना, मग काय आता गाय गडबडीला म्हणजे आता आईचं शिजायला पण नाही घालाय भेटलं.
सकाळी चूल कुठं तर.
आता कुठं
हा ना, आता कुठं
कांदा चिरून धुवून ठेवला होता.
टाकून घेते आता त्याच्यात.
हे आल्यानंतर चुलीला दगडी, सरपान, पाणी हे सगळं आणावं लागतं.
मग काय प्यायचं पाणी तर इथं नव्हतं जवळ, मग दाजीने मला एक डबडा आणून दिलं आणि मग बाकीचं मग 5-6 खेपा भरल्या मी.
हा बरंच लांब आला लागत पण तिकडं.
हा मग
आम्ही आज खिंडीतनं पुढं आलो होतो, मधनं आलो नेमका तिथं मग.
हो बिराड पाडलं, परत पाण्याला गेलं, पाणी आणून दिलं आणि मग परत तसंच माघारी मग ते बिराड गोळा केलं, मग पाणी भरलं.
हम्म.
तिथनं मग सरपण आणलं गोळा करून, दगडी आणले चुलीला. आणि कोंबड्याला उशीर सोडल्या नाही, कुत्र्याचं बिया वाटत होतं. कुत्री माहिती 7-8 कुत्री होत 10-12 मध्ये.
हा ना, म्हणजे भटकी कुत्री.
हा असे पडलेले काय कोण गावतात ना झोपलेले. म्हणलं कोंबड्या एवढ्या खाते ना, म्हणून मग आधी पाणी भरलं आणि मग कोंबड्या सोडल्या, तर सोडल्याच नाही म्हणलं. म्हणून पाणी बिणी भरलं. आज गोड्याला तिकडं लांब गेली होती, सोडल्यावर गुढी गेली ना तिकडं खाली, मग गुढी आली घेऊन पळत जाऊन.
हा ना.
आणि मग तिथनं मोर इथलं बिराड त्या कडचं काम केलं, बाई सरपान गोळा केलं इकून तिकून मुठभर.
मुंड्या.
कांदा लयच भाजला जा.
सागर गार लागतंय होय?
हा.
<laughs> गोड्या बसून आला ना सागर?
हा.
कुठपर्यंत चालणार बा नाही?
सागर वय ते काय त्या वाटाला आला रस्त्याला गेले लगेच बसावला.
हा असं ना, ते म्हणलं होतं ना मी म्हणजे दमस्तोर गोड्यावर बसणार नाही.
हा नाही बसावला लगेच.
हा ना,
हा
झालं कोरड्याच.
हा झालं तर काय आता तयार तयार झालंय का
हा. मस्त बाकी बाणाने चुलीवरच बनवलं.
ते शिजल्याच्या नंतर वास मस्त येतो बोंबलाचा.
हम्म. दगडी कुठे भेटली बाणाई?
अवय काय तुम्हाला सांगायचं परवडा.
हा ना,
एक दगड तर बघितला तर केवढा आहे बघता, खडाकल्यापासून तर बघा केवढा ह्यो एवढा आणलाय आता दगडच गावानं लय येड मारलं.
हा ना, होय. <laughs>
आणि मग एक त्या तिकडं झाडाच्या खोडात गावला आणि आणला उचलता उचला.
हम्म. मस्त बाकी आता बाणाने कोरड्याच बनवलं.
हा अशा पहिले काय काय अशी भाकर टाकते आता
कसे? होय.
अशी मस्तच पडते.
हम्म. मस्त आहे ते. बाजरीची भाकर म्हणजे सगळ्यात खायला पण भारी आणि कन्नक नाही का, भूक पण लागत नाही. हा?
हा भूक बी लागत नाही.
उरागलं का मेंढरातलं काम?
हा उरकला आता जेवढ्यात.
होय, भूक लय लागली ना
हा. भूक लागली.
अर्चना?
हा लागते की.
गार लागते.
बाणाच्या चालते मस्त बाकी इकडे बाजरीच्या भाकरी. आता बसायची जेवायला गरमा गरम. कालवण पण बनवले या बोंबलाच आणि बाजरीच्या भाकरी. सकाळी बनवलं तर पिठलं भाकर.
आता काय केली?
आता बाई आता गेले बॉम्बला जराच पट.
<laughs> सोप्या सोपी कालवण नाही.
हा, असल्या टायमाला सोपीच. ज्या टायमाला व्हायचं बसल्या जागा असला म्हणजे मग करतोय माणूस दुसरं काय नो बाय नो.
हा ना.
आता झाली एवढीच भाकर राहिली.
चला वाढ.
धुतला हात अर्चना कांदाचे कांदा बघ बर, कांदा बी खराब येत.
सागर तिकडे झोपला कटाळला त्या. गार कसलं काय
बंद करू भाजी करा.
गार लागतंय आता काय, आता गारच म्हणजे आपल्याला
अर्चना लगेच शिटर चढवला अंगात.
मग काय गार लागतंय ना.
गार म्हणलं ना काय होतंय
हा गार लागते ना गार म्हणल्यावर मग
नाही, गाराची ना आपली ओळख आहे.
हो ना.
हा त्याच्यामुळं मग
आणि पावसाची ना आपली पण ओळख आहे ना.
मला नाही गार लागत.
हा ते त्याला आता ओळख असल्यामुळं त्याला आपण जुमली ना ते आपल्याला जुमली हा.
हा असं झालंय होय अर्चना.
काय आता मला तर लागतंय, कुणाचं कसं असेल तसं.
आपल्याला नाही लागत.
मला लागतंय गार.
मला नाही गार लागत.
चुलीच्या मोर बसल्यावर उभच येते की उब म्हणजे
फरक आहे. हा ना हा ना.
मला लागतं गार का सकाळ सकाळचं लागतं तो.
काही टायमाला उन्हाळ्या दिवसाचं यंदा तर सुद्धा चुलीच्या मोर बसवत नाही.
आजचा प्रवास मग कसा काय झाला?
आता परवास लय खतरनाक झालाय,
तुम्ही माझ्या बॅटरी वलटून यावेळेस भाकर दाबा.
हा
लय खतरनाक झालाय.
बॅटरीने अंधार
आज आम्ही म्हणजे 20 किलोमीटर प्रवास केला.
हे पाय नुसतं असं
येत झाला असेल
हा
बोलत ते.
वाकडं तिकडे ये ना, नुसतं सरळ येत.
हा ना हा ना वाकडं तिकडं परत माग पुढं चालत साईड द्यायला. काय म्हणला काय बोलतोय?
हे बोलतय, हे इथनं खाली इथून खाली बोलतय.
वाढू का मग?
गरमागरमच बाजरीच्या भाकरी.
हा मग आता वापा निघते ना अजून टोपल्यात.
हा ना टोपलेत ना.
हो
मला तर बघ नाही
का व जरा
गटाळा आलाय.
किराणे बुक गेले असं मागायच्या
हा.
आले ते कुठं सांगते ते.
गावात येते का थाटात?
वावरात या गावातच लय.
ये जेवायला आता बसतोय जेवाय.
का करलं नाही ना,
ही वावर म्हणजे काकडीची.
का करलं नाही लागलं.
हो.
मस्त बाकी झाल्या बोंबलाचं कॉलेज.